शहादा नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. रणसंग्राम रंगणार आहे. उमेदवारांचा डोअर टू डोअर प्रचार सुद्धा सुरू झालाय. पण मतदार नेमका कुठला मुद्दा घेऊन मतदान करणार आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक एक मध्ये मी आलेली आहे. तिथले सामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही विषयांवर चर्चा करणार आहोत, त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेणार आहोत. काय नेमक्या समस्या आहे प्रभाग क्रमांक एकच्या?
समस्या तशा बऱ्याच प्रमाणात सुधारलेल्या आहेत. सध्या घरकुलचा एक मुद्दा आहे आमच्या इथं. आम्ही अतिक्रमित एरियात येतो. शासन दरबारी आमचा जो एरिया आहे तो अतिक्रमित म्हणून गणला जातो. काही वस्ती जी आहे ती अतिक्रमित दाखवलेली, काही गोष्टी सिटी सर्वेमध्ये आहे. काही वस्तीतल्या सिटी सर्वेतल्या लोकांना आठ अ चा उतारा मिळत नसल्यामुळे घरकुल हे मिळत नाही. हा एक प्रस्तावित मुद्दा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. त्याच्यावर आम्हाला अपेक्षा आहेत की आमचे जे उमेदवार आता दिलेले आहेत ते त्याच्यावर अभ्यास करून ते आमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवतीलच. इथून पुढे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या व्हायला पाहिजेत. जसं एक चिल्ड्रन्स पार्क इथं हवा आहे, चिल्ड्रन्स पार्क इथं नाही आहे. चिल्ड्रन्स पार्क झालं एखाद्या ओपन प्लेसला तर ते बऱ्यापैकी चांगलं राहील. इथून अशी एक समस्या आहे की अंगणवाडीची जी समस्या आहे, लहान मुलांसाठी अंगणवाडी इथं नाही आहे.
आपण शिक्षणाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत तेव्हा आपण या विषयावर सविस्तर चर्चा करू. या प्रभागातल्या समस्या काय वाटतात तुम्हाला? तुमच्या दृष्टिकोनातून हा प्रभाग कसा विकसित झाला पाहिजे?
अ, जे मागच्या वर्षी जे लोक होते, माग म्हणजे मागच्या पंचवार्षिक, त्या लोकांनी खूप चांगलं काम केलं आहे, त्यामुळे बऱ्याचशा समस्या क्लिअर झाल्या आहे. पण जे काही समस्या, दोन तीन स- समस्या राहिल्या आमच्या कॉलनीत. अ, पहिले तर आमची जी ओपन प्लेस होती ते ओपन प्लेस सध्या अ, काही लोक त्याच्या तिथं घर बांधून राहत आहे, म्हणजे ते ओपन प्लेस आम्हाला भेटली नाही. तर आमची थोडीशी इच्छा की ते ओपन प्लेस आम्हाला भेटले आणि तिथे एक मंदिर झालं तर ते एक बरं होईल, किंवा बगीचा झाला तरी तेवढं तरी बरं होईल असं मन हे, अ, तो एक वाटतं. आणि रोड तर सगळे बेस्ट आणि वेल झाले, फक्त पुढे उतरताना म्हणजे रो मेन रोडावरून खाली उतरताना आमच्याकडे पाणी पूर साचतं, तो एक अ, आम्हाला प्रॉब्लेम येतो, ती एक छोटी समस्या आहे. बाकी अ, ज्या मागच्या लोकांनी जे काय केलं ते वेल अँड गुड आणि पॉश केलं. फक्त यावेळेस दोनच समस्या मला समोर वाटतात. एक तर तो आमची ओपन प्लेस कोणीतरी अ, त्याच्यावरती अतिक्रमण करून टाकलं आहे, ती आम्हाला परत भेटावी पाहिजे, आणि तिथे जो पाणी साचतं तिथं काही रोडाची सोय व्हायला पाहिजे.
शहादा शहर हे विकसनशील शहर आहे, अजून पूर्णपणे विकसित झालेलं नाहीये शहर. विकसनशीलतेमध्ये या शहराचा विकास कशा पद्धतीने व्हायला हवा? तुम्ही माजी नगरसेवक सुद्धा राहिला आहेत.
हो हो. आमची समस्या अशी आहे की नदी नदी काठेला जो अ, अडचणी आमच्या अ, संरक्षण भिंत पाहिजे आणि मोदी सरकारकडून ते संडासचे जो प्रपोजल चाललेलं होतं, काही लोक आमच्या ब लोकांना अडचण होते आहेत, तर सार्वजनिक संडासची सोय तरी व्हायला पाहिजे आम्हाला. आणि थोडंसं लाईट लुईटचे आणि रोडसाठी सिलकोट तरी मारायला नवीन तयार करून द्यायला पाहिजे.
शहाद्याचा विकास कोण सा- साधू शकतो?
शहाद्याचा विकास हे आमचे म्हणजे मकरंद साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमच्या खेत्या रोड, त्याच्याने आम्ही फार त्रस्त झालो आहोत. हे इलेक्शन झाल्यावर आम्हाला आम म्हणजे आम्हाला गॅरंटी की बुवा म मकरंद साहेब हे काम करून देतील आम्हाला.
का तुम्हाला इतकी विश्वासार्हता आहे त्यांच्याविषयी?
एक म्हणजे बी जे पीची विजा विचारधारा आहे त्यांच्या मनात, बस तोच एक मोठा विषय आहे. आणि पहिलेपासून अण्णासाहेबांच्या विचारधारेवर चालत आलेले आहे म्हणून एक भरोसा आहे आमच्या त्यांच्या. बस एवढं.
पण विरोधकांकडून तर ते ट्रोल होत आहेत बऱ्याच गोष्टींनी.
विरोधकांना आता विषय असा आहे, विरोधकांना तर बरेचसे पॉईंट आहे असे की ते काही बोलू शकता, पण आम्हाला भरोसा आहे तेवढा आणि आम्ही म्हणजे भरोसा केला आहे तर आमचं काम होईल एवढी गॅरंटी आम्हाला.
खरं तर प्रभाग क्रमांक एक ही मिश्र वस्ती आहे. या मिश्र वस्तीत जनतेचा कौल कसा असेल, कुणाकडून असेल?
अं, जर माझ्या वीस वर्ष झालं मी राहतोय, तर मला लक्षात असं येतं की अं, बाकी इथं काय असू दे, पण अं, मकरंद भाईंवर सगळ्यांचा विश्वास आहे. त्यांनी दिलेल्या कुठल्याही उमेदवाराच्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेवतात आम्ही लोक. आणि आमच्या डोक्यात असं काहीच नसतं, आम्ही त्याला निवडून आणणे असं आमच्या डोक्यात असतं आणि ते लोक आमची प्रगती करतात. आणि ते आतापर्यंत मी बघतो हळूहळू करून त्या प्रगतीच्या वाटचाला आम्ही जातोय.
शहाद्यासाठी नवपर्व सुरू होणार आहे. सत्ता कोणाच्या हाती द्यायला आवडेल?
केंद्रात भाजप, राज्यात भाजप, जर शहाद्यात भाजप आलं तर प्रगती ही निश्चित आहे. प्रगतीसाठी निधी निधी लागतो, विकासाला निधी हवा असतो. केंद्रात आपलं सरकार, इथं आपलं सरकार राहिलं तर विकास हा होईल निश्चित. आणि जे उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत ते विकसनशील नेतृत्व आहे, विकासाकडे घेऊन जाणारं नेतृत्व आहे. आमचे दोघंही उमेदवार जे नगरसेवक म्हणून आम्हाला सध्या लाभलेले आहेत तेही विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारे उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत. जनतेचा कौल हा निश्चितच भाजपसाठी आहे. जनतेचा कौल हा भाजपकडेच आहे आणि कौल हा भाजपलाच मिळणार आहे. भाजप हा शहादे शहराचा विकास पूर्णपणे साधू शकतो, म्हणून इथल्या नागरिकांचा कल हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने आहे, त्यांच्याकडे आहे.
चर्चा करत असतात तर तुमचे मुद्दे काय असतात नेमके चर्चेचे?
चर्चेचा मुद्दा शेवटी सोडवलेल्या प्रश्नांवर असतो आणि आमचे मागचे जे नगर नगरसेवक आहेत त्यांनी मागच्या वीस वर्षापासून जे त्यांनी क प्रश्न पाहिले होते ते त्यांनी ब बहुतेक प्रमाणे सोडवलेले आहेत आणि राहिलेले दोन तीन प्रश्न आहे ते आताचे जे भावी नगरसेवक असतील ते आम्हाला असं वाटतं की ते शंभर टक्के ते प्रश्न सोडवतील. आणि राहिलेला मुद्दा की हा जो अं, मलोनी खेतिया रस्ता आहे, तो खेतिया रस्ता जर ए I vision जो आता व्हिडिओ दाखवत आहे, अगर जर समजा तो पूर्णपणे त्याचे सत्तर टक्केही काम झालं तर आम्हाला असं वाटतं की अं, नगराध्यक्ष म्हणून मकरंद साहेब यांचा कौल जरा जास्त प्रमाणात येऊ शकतो.
पण तुम्ही जेव्हा त्यांना निवडून द्याल तेव्हाच हे शक्य होईल ना?
हां, तसं म्हणजे असं समजा की भारतीय जनता पार्टी यांच्याकडे एक विजन असतं की जे काम त्यांनी सांगितलं ते समजा सहा महिने आठ महिने पण त्यांना काम पू हे लोक पूर्ण करणारच, हे आम्हाला अं, मागच्या दोन हजार चौदापासून जे आम्ही बघतोय की हे लोक जे सांगतात ते काम पूर्ण करतात.
शंभर कोटीची कामं झाली मागच्या पंचवार्षिकमध्ये, तुमच्यापर्यंत कुठली कुठली कामं पोहोचली त्यापैकी?
आमच्यापर्यंत म्हणजे आत्ताचे तर माहिती, पण मागच्या जे नगरसेवक होते त्यांनी आमच्या कॉलनीतले रस्ते अतिशय सुव्यवस्थितपणे तयार करून दिलेले आहेत. आणि प्रगती व्हायची असेल तर निधी लागतो आणि निधी जर लागत असेल तर जो वरती सरकार असेल ते सरकार जर आपल्या शहरामध्ये आपल्या वार्डात जर त्या सरकारचे मेंबर आपण निवडून दिले तर निश्चितच पुढील जे कामं राहिलेले आहेत ते पूर्ण होतील असा माझा विश्वास.
तरुणाईच्या दृष्टीने कशा पद्धतीने शह-, शहर विकसित व्हायला हवं?
शहर विकसित व्हायला हवं म्हणजे आता जसं स्पोर्ट अकॅडमी आहे आणि शालेय शिक्षण वगैरे हे सर्व सर्व विकसित व्हायला पाहिजे. तसं तर बऱ्याचशा प्रमाणात विकसित झालं आहे, अजून जे काही बाकी असेल ते करतील एवढी आम्हाला गॅरंटी आहे.
बिहार पॅटर्नने जशी भाजपची ताकद दाखवून दिली बिहारमध्ये, त्याचा परिणाम शहाद्यात जाणवेल का निवडणुकीमध्ये?
बिहार पॅटर्नने पुनश्च एकदा मोदींचा जो दरारा आहे किंवा मोदींचा जो फ्लो आहे तो दाखवलेला आहे. मोदी पर्व हे अद्यापही सुरू आहे. मागील अकरा वर्षापासून अविरतपणे मोदी पर्व हे भारतामध्ये आहे आणि ते राहीलच, त्याच्यात दुमत नाही. तेच महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळालं, सध्या झालेल्या बिहारच्या निवडणुकीत दाखवलं. आणि विधानसभेला आमच्या जे आमदार आहेत, कार्यसम्राट आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी, विधान शहादा विधानसभेच्या इतिहासातला सर्वाधिक मताधिक्याचा लीड देऊन आम्ही शहादेकर जनतेने त्यांना इथून विजयी केलेला आहे. आणि तोच पॅटर्न नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा दिसणार आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे लोकनियुक्त जे उमेदवार, लोकप्रिय जे उमेदवार आहेत ते सर्वाधिक मताधिक्याने पुनश्च एकदा नगरपालिकेच्या इथं विराजमान होतील आणि जिंकून जातील. सर्वाधिक लीड असेल त्यांना, याच्यात बद्दल माझ्या मनात तरी शंका नाही आहे. आणि आमचे जे दोघं नगरसेवकाचे उमेदवार आहेत ते देखील सर्वाधिक मताधिक्याने इथून निवडून येतील, याच्याबद्दल माझ्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही आहे. आणि आमच्या वार्डच्या पंचक्रोशीतल्या काही नागरिकाच्या मनात नाही आहे, कारण आमचे आदरणीय जे बंधू आहेत रा कार्यसम्राट नामदार राजेशदादा पाडवी तसेच आपले लाडके आम लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनी लाडक्या बहिणींसाठी जी भेट, अमूल्य भेट त्यांनी दिलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपातनं, तो फीडबॅक त्यांना या निवडणुकीतनं निवडणुकीतनं मिळणार आहे आणि त्यांच्या लाडक्या बहिणींसोबत त्यांचे लाडके भाऊ देखील त्यांना भरघोस मतदान करतील आणि महाराष्ट्रातनं सर्वाधिक नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही.
तुम्ही म्हणताय की लीड मिळेल, पण विरोधकांना सुद्धा तेवढाच विश्वास आहे. फेसबुकवर पोस्ट व्हायरल होत आहेत विरोधकांच्या सुद्धा, आम्ही अमुक अमुक लीडने आम्ही निवडून येऊ म्हणून.
तुम्ही बिहारच्या निवडणुकीत, परंतु जनतेला कळतं की कोण विकासाकडे आपल्याला नेणार आहे, कोण आपली प्रगती साधणार आहे. म्हणून फेसबुकवर असो किंवा इतर सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे असो, कितीही फेक नेरेटिव्ह त्यांनी पसरवले, किती फेक आश्वासनं त्यांनी दिली, परंतु जनतेला माहिती आहे की आपला विकास कोण करू शकतं आणि आपलं भवितव्य कोण सुधरवू शकतो. जनता आता सुदृढ झालेली आहे, जनता विकासाकडे पळणारी जनता आहे. पैशाच्या मागे आणि फेक नेरेटिव्हच्या मागे पळणारी जनता आता राहिलेली नाहीये. आता लोक हे बघतात कोण विकास करू शकतो, त्याच्या मागे लोक उभे राहतात. तसेच आमचे जे विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारे नगराध्यक्ष पदाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय मकरंददादा पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे एक सकल दृष्टिकोन आहे, सक्षम त्यांचं नेतृत्व आहे, ते विकास करू शकतात, बदल घडवू शकतात. तसेच आमचे दोघं लोकप्रिय उमेदवार नगरसेविका पदाच्या स सौभाग्यवती भगवतीताई तसेच आमच्या भारतीताई यांच्याकडे एक दृष्टिकोन आहे, ते दृष्टिकोन ठेवून उमेदवारी केलेली आहे त्यांनी. तो दृष्टिकोन त्यांच्या विकासाकडे नेणार आहे, त्या विकासावर ते निश्चितच काम करतील आणि अनेक जे विरोधकांचे फेक नेरेटिव्ह आहे ते खोटे ठरतील आणि आमचे तिघही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही आहे आणि इथं बसलेल्या एकाच्या मनात ती शंका नाही आहे.
की प्रत्येक जण असं म्हणतो की मी निवडून येणार तर मी हे करणार, तो निवडून आला तर ते करणार, परंतु माझ्या कॉलनीतलं मी जर पाहिलं तर आतापर्यंत इलेक्ट्रिक बोर्डाची लाईन गेली असं आम्हाला कळत नाही, जाते तरी कळत नाही. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आमदार राजेश पाडवी यांनी आमच्या प्रत्येक गल्लीमध्ये अगदी थोड्या थोड्या अंतरावर ती मागील खाई खाली जी वस्ती आहे त्या वस्ती असो की आमची कॉलनी असो, सगळीकडे सोलर लाईट एवढे बसवले आहेत की इलेक्ट्रिक लाईट गेली का नाही गेली हेही आम्हाला कधी कळत नाही.
विरोधकांकडून कुठले नरेटिव्ह पसरवले जात आहेत?
आता ते म्हणतात की आमच्याकडे विकासाचा दृष्टिकोन आहे, आम्ही मागील पाच वर्षात आज आम अमकं काम केलंय, ढमकं काम केलंय. विकास जर ते म्हणतात की आम्ही एवढा निधी आणलाय, त्यांनी निधी आणला, ते भारतीय जनता पार्टीच्या याच्यावर तिकिटावर निवडून आलेले होते. आता ते दुसऱ्या चिन्हावर निवडणूक लढवत, अजूनपर्यंत त्यांना चिन्हही लाभलेलं नाही आणि ते म्हणतात की आम्ही येऊ करू, आम्ही तीऊ करू. बऱ्याच प्रकारचे नरेटिव्ह त्यांनी सेट करून ठेवलेले आहेत, परंतु एकही नरेटिव्ह त्यांच्या दृष्टिकोनात्मक दिसत नाही किंवा विकासाकडे नेणारा दिसत नाही. म्हणून त्यांचे असे अनेक फेक नेरेटिव्ह जनतेपर्यंत पोहोचले तरी त्यांना जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला भरघोस मताधिक्याने निवडून आणण्याशिवाय जनता ही आता शांत बसणार नाही आहे. जनतेला माहिती आहे आपला विकास कोण करू शकतो आणि आपलं भवितव्य कोण घडवू शकतो. त्यामुळे असे कितीही फेक नेरेटिव्ह आले तरी भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे आणि तो होईलच, याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही.
तुमच्या आठवणीतला टाउन हॉल कसा होता?
आमच्या आठवणीतला जुना टाउन हॉल हा त्या परिस्थितीत सध्या तरी नव्हता, परंतु जे होतं त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक तिथं जाऊन एक सुयोग्य विवाह असेल किंवा सुयोग्य वाढदिवसाचं सेलिब्रेशन असेल सेलिब्रेशन असेल किंवा एखादं सुयोग्य त्यांचा छोटे मोठे कार्यक्रम असेल, तो अत्यंत अल्पावधी अल्प खर्चात तिथं होत होता. पाहायला गेलं तर त्याला पाडण्याची गरज होती असं मला तरी वाटत नाही, परंतु शासनाकडनं निधी मंजूर करून आणायचा आणि त्याच्यातनं आपला मलिदा कसा सेट करता येईल हे सेट करण्याचा जो एक नेरेटिव्ह त्यांनी सेट केलेला आहे, त्यांचं ते काम विरोधकांचं कामच ते होतं. त्यांना पैसे कुठून खाता येतील, तर तो टाउन हॉल त्यांनी जो बनवला तो आता अजून तरी मी पाहिलेला नाहीये. सांगतात लोक की चांगला बनवलाय, पण मी पाहिलेला नाहीये. परंतु जो होता तोही निश्चित राहिला असता तरी त्याच्यात काही चाललं असतं, त्याला पाडणं आणि बनवणं.
चाललं असतं.
आणि दुसरं एक उदाहरण आता अमरधाम, जिथं शहाद्यातनं सर्व विभागातनं म्हणा किंवा इथला पंचक्रोशीतला इतर ठिकाणाहून तिथं कोणी बिचारा नागरिक देवाघरी गेला त्याला तिथं पोहोचवण्याची जी प्रक्रिया आहे तिथं असते. सध्या तिथली परिस्थिती तुम्ही पाहिली, त्याच्यावर बराचसा निधी मंजूर करून आणलेला होता त्यांनी. त्यांनी तिथं तर जे रिपेअरिंगची कामं केली ती वर्षभर सुद्धा टिकली नाहीत. मग तुम्ही विकास दाखवतात ते कुठला विकास दाखवतात? पाच वर्षात आम्ही येऊ केलं, आम्ही ते केलं, कुठलं काम केलंय ते दाखवा. त्यांनी दाखवावं आणि सांगावं जनतेला.
निवडणुकीमध्ये उमेदवारांकडून अमाप असा पैसा खर्च होत असतो, पण शेवटी सत्ता चालवण्यासाठी किंवा शहर चालवण्यासाठी, शहराचा कारभार चालवण्यासाठी निधी हवा असतो, फंड हवा असतो. या सगळ्यांची गणितं लक्षात घेऊनच मतदार मतदान करतील का शहादेकर?
निश्चितच त्याच्यात तर शंका नाहीये. कारण आता सुरुवातीच्या काळात कसं होतं, काही गोष्टी ज्या असतात त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या नाही. समस्या मांडताना सुद्धा समस्या आपल्या पोहोचवण्यासाठी सुद्धा विशेष वेळ घ्या जायचा. चार एखादी समस्या आहे का आपण मंत्रालयापर्यंत पोहोचवली, तिथं ती फाईल पुढे सरकायला पुढे कालावधी किंवा ती पुढे फाईल मंजूर करून आणायला बराचसा कालावधी जायचा. परंतु आता सोशल मीडियाचं जग आहे, इथं एखादी समस्या घडली जर तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकला ती अपलोड केली तर ती लगेच नेत्यांपर्यंत पोचते किंवा प्रसार माध्यमाच्या द्वारे जनतेच्या दरबारातनं सरकारपर्यंत पोचते. सरकारकडनं ती तात्काळ तिच्यावर जर काम करणारं सरकार असेल तर तिच्यावर तात्काळ लक्ष देऊन लक्षपूर्वक त्या गो गोष्टीचा अभ्यास करून ते काम किती गरजेचं आहे जनतेसाठी ते मंजूर करण्यात येतं. तर निधी जर आला तर निधी आल्यावर जे जनतेची जी दृष् जी गरज आहे ती तर निश्चितच पूर्णपणे होऊ शकते आणि त्याच्यासाठी सरकार असणं गरजेचं आहे. शासन तुमच्याकडे असेल, सत्ता असेल तर निधी तुम्हाला सहज उपलब्ध होतो. तर जर आज आजच्या परिस्थितीला तुम्ही पाहिलं, केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी युती सरकार आहे. जर शहादा नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी हा निवडून गेला तर जनतेने तो निवडून आणला तर सहज शासनाकडनं निधी हा उपलब्ध होऊ शकतो आणि तुमच्या प्रभागाचा असेल किंवा शहादा शहराचा विकास असेल, जर तुम्हाला साध्य करायचा असेल त्याच्यासाठी निधी लागतो आणि निधी जर तुमच्याकडे सत्ता असेल तरच मिळणार आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला जिंकून देण्याचा विश विशेष आणि विचार जो जनतेने केलेला आहे तो याच्यासाठी केलेला आहे. जर आपण भारतीय जनता पार्टीचा प्रश नगराध्यक्ष जर नगरपालिकेवर निवडून दिला तर तो शासनाकडनं भरपूर निधी आणून आपल्या शहराचा विकास करू शकतो हे जनतेला माहिती आहे आणि त्याच कारणाने ते भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून देणार आहेत.
मतदार म्हणून उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा आमची आता सध्या आम्ही आम्ही एक युवक तरुण मंडळी, तर आमची इच्छा एकच आहे की आमचे जे अं, बंधू जे एज्युकेशन झालं आहेत त्यांचे चांगलं, ते जे स्थलांतर झाले आहेत त्यांनी आमच्या ज्या अडचणी S M I D C वगैरे जे आहेत त्या अं, वरच्या लेवलला पोचवायला पाहिजे. आणि ऐकलं असं आहे की आमचे जे अं, आदरणीय आमदार साहेब आहेत त्यांनी हा विषय मंत्रालयात मांडलेला आहे आणि तो जर अ, येत्या पा पाच सहा वर्षात जर तीस टक्केही आमचे जे मित्रवर्ग मंडळी बाहेर गेलेले ते जर हळूहळू परत येत येत असेल तर आमच्यासाठी नक्कीच चांगलं आहे. मग आम्हाला तसा विश्वास असेल की आमच्या शहादा शहर अ, हा हळूहळू विकसित होईल.
नक्कीच. काय सांगाल, मतदार म्हणून काय अपेक्षा आहे? तुम्ही मतदान करणार आहात.
आम्ही आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की आमच्या कॉलनीमध्ये मेन गेट हे बनायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
मतदार म्हणून काय अपेक्षा आहे तुमची?
सर्वसाधारण मतदाराची जी अपेक्षा असते तीच आमची अपेक्षा आहे, कारण कुणीही निवडून गेलं तर आपल्या शहराच्या आणि आपल्या परिसराचा विकास केला पाहिजे, एवढंच माझे म्हणणं आहे.
एक मतदार म्हणून तुम्ही कुठला मुद्दा घेऊन मतदान करणार आहात?
आम्हाला विकास हा मुद्दा हवा आहे. मग आपल्या शहादा शहराचा विकास अपेक्षित आहे आणि तो भारतीय जनता पक्षच करू शकतो, ही आम्हाला अटळ विश्वास असल्याने आम्ही त्यांनाच मतदान करणार आहोत.
शहादाच्या जाहीरनाम्यात काय हवंय?
शहाद्याच्या जाहीरनाम्यात अ, मी जास्त सांगू नाही शकत, पण एक वार्ड प्रभागच्या हिशोबाने जर सांगायचं म्हटलं तर आमच्या या प्रभागमध्ये गरीब लोक प्लस श्रीमंत लोक हे सर्वसामान्य लोकांचे एक वार्ड आहे. याच्यामध्ये मिश्र वस्तीचा वार्ड आहे.
मिश्र वस्तीचा भाग.
याच्यामध्ये महत्त्वाचं म्हटलं गेलं तर अंगणवाडीचा सगळ्यात मोठा प्रश्न इथं उभा राहतो, कारण जे गरीब वस्ती आहे त्यांच्याकडे लहान बाळ जन्माला आल्यापासनं तर त्याच्या पूर्ण सुखसुविधांसाठी त्यांना फॉर्म घेऊन बऱ्याच ठिकाणी धडपड करावं लागतं, त्यांना मार्ग उपलब्ध होत नाही.
हम्म.
तर त्यासाठी अंगणवाडीची सुविधा जर शाळा नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्याकडनं झाली तर खूपच उत्तम राहील.
शहाद्याच्या जाहीरनाम्यात काय हवंय?
काय सांगा सारखं काही असं आता आम्हाला फक्त सुविधा पाहिजे आणि आमचे जे नगरसेवक आता जे जे आम्ही आणणार आहेत, आम्हाला माहीत आहे का ते हे जे राहिलेलं काम पूर्ण होतील, म्हणजे पूर्ण होतील हे आपल्याला. आणि हे जो आपले अ, मुरली मनोहर कॉलनीचे गेट आहे, जय भीमवाडीचे जो गेट आहे, हे हे एक अगदी जरुरी आहे ते पण. आणि संरक्षण भिंत पाहिजे आम्हाला आणि ते सर्वे करून तेवढं ते काम पूर्ण करतील, मला विश्वास आहे त्यांच्यावर, मकरंद साहेबांवर. तिकडे.
शहा शैक्षणिक दृष्ट्या शहादा कसं विकसित झालं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही झालं पाहिजे म्हणजे आतापर्यंत अण्णासाहेब होते, त्यांनी बराच विकास केला आहे आणि अण्णासाहेबांपासून आपण ओळखलं जातोय. अं, सध्या आता तरी अं, शहादाने मी जे बघतो, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून इथे शिकतोय, आता बऱ्यापैकी विकास तर शहादाचे आहेच, पण जसं त्या भाऊंनी सांगितलं की छोट्या छोट्या एरियामध्ये अंगणवाडी वगैरे पाहिजे आणि अंगणवाडी तर पाहिलेच पाहिजे, पण अं, मला वाटतं छोटे छोटे अ, संस्कार शिबिर वगैरे पाहिजे, असे असले तर मला वाटतं अजून खूप चांगला विकास होऊ शकतो. म्हणजे तिथूनच जर संस्कार लागले तर मग आपल्याला पुढे काही जास्त करायची गरज राहणार नाही. बाकी शाळा वगैरे शाळेत खरंच चांगलं आहेत, कॉलेज चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. अं, बाकी छोट्या छोट्या प्लेसमध्ये आपल्याला अंगणवाडी इम्पॉर्टन्स आहे.
तुमच्या दृष्टीने शहादा कसं विकसित झालं पाहिजे? तुमचा प्रभाग मुख्यत्वे.
शहाद्या ह्या प्रभागातील अ, सध्या तरी मुख्य समस्या जर म्हणायच्या झाल्यात तर संरक्षण भिंतीचा एक विषय निघाला होता. तिकडं मागे गरीब वस्ती आहे, नदी किनारा आहे, तिथं संरक्षण भिंत झाली पाहिजे जेणेकरून त्या लोकांची घरं सुरक्षित राहतील. पूर येतो नदीला, बऱ्याच वेळेस बरंच पाणी येतं, तो एक विषय आहे. आणि प्रभागाच्या दृष्टिकोनातून म्हणलं तर रस्ते, स्वच्छता, स्ट्रीट लाईट आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जरा गंभीरच आहे.
बऱ्याच चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी पाणी येत आहे. आमदार साहेबांच्या लेवलवर त्याच्यासाठी काहीतरी योजना आणली आहे, प्रयत्न चालू आहे,
वाढीव पाणी पुरवठा योजना त्यासाठी आणली गेली आहे.
आणलेली आहे. पण मला तरी मुख्य कारण असं वाटतंय की जी नियोजन करणारी जी टीम आहे किंवा जी अधिकारी मंडळी आहेत त्यांच्या नियोजनामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर ते सुद्धा जे प्र शासन करणारे आहेत, म्हणजे जे सत्तेवर येतील त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं तर तो पाण्याचा प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सुटू शकतो. आणि झालं रस्त्यांचा विषय, किरकोळ कुठं रस्त्याचं कामं बाकी आहेत, गटारीचं काम बाकी आहे, तेवढं तर नक्कीच ते करावंच लागणार आहे. आणि अशाच व्यक्तीच्या हातात सत्ता जाईल जी ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू शकतील, अशाच व्यक्तींच्या हातात आम्ही सत्ता देणार आहोत.
विरोधकांकडून वेळोवेळी महिलांवर टीका टिप्पणी केली गेली आहे, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
अगदी खालच्या स्तराला जाऊन महिलांना कमी लेखण्याचा ते प्रयत्न करतात. कालही काही तरी क्लिप व्हायरल होत होती, मी पण ऐकली. आज आम्ही आमच्या प्रभागामध्ये दोन कर्तृत्ववान महिलांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते अगदी कर्तृत्ववान आहेत. महिला अख्ख्या भारतात अख्ख्या जगात कर्तृत्व करतायत. ह्याच्या आधी सुद्धा त्यांनी महिलांवर खालच्या दर्जाला जाऊन त्यांनी टीका केलेली होती, त्यांना कदाचित माहिती नाही आहे. देशाच्या फायनान्स मिनिस्टर सुद्धा एक महिला आहे, देशाची राष्ट्रपती सुद्धा एक महिला आहे आणि हे फक्त महिलांना खालच्या दर्जाला कमी लेखण्याचा यांचा प्रयत्न आहे. महिलांचा हा अपमान करतात ते. आमच्या इथं महिला आहेत, आम्ही त्यांना निवडून देऊ आणि ते काम करून दाखवतील तेव्हा यांना कळेल की महिला ह्या सुद्धा कर्तृत्ववान आहेत, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात.
या गोमाई नदीला नदीचा जो किनारा आहे तो कशा पद्धतीने विकसित झाला पाहिजे?
गोमाई नदीचा ज्या ला शहादा शहराला लागून जी गोमाई नदी वाहते, ती जिथं जिथं ती वाहते तिथंपर्यंत संरक्षण भिंत सध्या तरी माझ्या पाहण्यात नाही आहे. ती तिला संरक्षण भिंत ही जिथं जिथं ते क्षेत्र आहे तिथं ती संरक्षण भिंत असावी. आणि बऱ्याच ठिकाणी शहाद्यातनं गटारीतनं जे पाणी आहे ते त्या गोमाई नदीत सोडण्यात येतं आणि ती आता तर हल्ली नदी दिसते कमी, गटार जास्त वाटते. तर ते वाहणारं जे पाणी आहे गटारींचं ते त्याच्यात न जाता त्याची एक सुयोग्य व्यवस्था केली गेली पाहिजे. मी आपल्या Nupoor टी व्हीचा या माध्यमातून जे तुम्ही आम्हाला जी संधी दिली बोलण्याची, त्याच्यासाठी मी तर पहिले तर Nupoor टी व्हीचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि नदीचा जो एक विशेष असा भाग आहे त्याला सुरक्षित आणि सुरक्षित करण्यासाठी नगरपालिकेने लक्ष घालावं असे मी Nupoor टी व्हीच्या माध्यमातून नगरपालिकेकडे विनंती करतो. नदी ही सर्व प्रभागाची म्हणा किंवा आपल्या शहादे शहराची जीवनवाहिनी आहे, सर्वांना ती पाणी देते बिचार, तिला सुरक्षित आणि सुव्यवस्थित केली गेली पाहिजे अशी मी Nupoor टीव्हीच्या माध्यमातून एक मागणी करतो.
महाराष्ट्रामध्ये नदी सुधार प्रकल्प जसा राबवला जातोय वेगवेगळ्या शहरांमध्ये, तशा पद्धतीची काही योजना आली पाहिजे असं वाटतं?
बिलकुल बिलकुल. मग आता ऑलरेडी हे मनन चिंतन होतंच.
की आपल्या ठिकाणी आता सध्या नदी अ, बऱ्याच ठिकाणी कोरडी झाली आहे, पण तिला काहीतरी अ, परत अ, म्हणजे आपण आणू शकतो का पाणी तिकडून वरतून असं अ, केलं गेलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी प्लेन नदीच्या काठी ज्या ठिकाणी प्लेन वसते तिथं चौपाटी वगैरे असं चालू करू शकतो का? कारण दोन पैशाची आवक होईल आणि नगरपालिका आवक होतील आणि थोडंसं इथं जे लोकांना फिरण्याची एक चांगली सोय होईल. आणि याच्यात मेन म्हणजे अ, पैशांची आवक जावक तिथं खूप चांगलं होईल आणि तो एरिया तसं चांगला आहे. म्हणजे जी आम्ही बरंच तरुण मंडळी चर्चा करतो, बरंच स्वप्न ते बघितलं आहे मी, तर तिथं जर आपण एक अ, जर पिंगाण्याच्या ठिकाणी आणि आजूबाजू जर आपण चौपाटीसारखं केलं, म्हणजे हे जर त- तुमच्या टी व्ही माध्यमातून हा विचार केला तर खूप चांगलं होईल आणि छोट्या छोट्या लोकांना, बिझनेसवाल्या लोकांना तो बिझनेस भेटेल, त्यांना पैसा भेटेल आणि इतर जे तरुण मंडळी किंवा त्यांना एक रिलॅक्सेशनचे एक साधन भेटेल अं, आणि नदीही स्वच्छ भेटेल आणि नदीमध्ये सुद्धा काय काय गेम्स वगैरे असं करता येईल यांना लोकांना.
शहाद्याला नेता कसा हवा आहे? शहाद्याला कारभारी कसा हवा आहे?
अ, मला वाटतं पहिले तर अ, स्वतः नेत्याचे विचार एवढे अ, प्रखर, व्यवस्थित, मोठे आणि चांगले पाहिजे की माझी सगळी पब्लिकांना मला एक वेगळा दृष्टिकोन द्यायचा आहे. जर त्यांचे दृष्टिकोन खूप चांगला असेल, ते आध्यात्मिक असेल, ते व्यवस्थित असेल, तर तो नक्की अ, त्या लेवलला घेऊन जाऊ शकतो. आणि जोपर्यंत तुमचे स- स्वतः म्हणजे कर्ता पुरुषाचे जर विचार अ, ब- नसेल बरोबर, तर ते विकास करू शकत नाही. म्हणजे विकास विकास आपण बोलतो, पण प्रॉपर जो कर्ता पुरुष आहे, जो कर्ता करविता आहे, तो जर खूप चांगल्या मोठ्या मनाचा असेल आणि खूप अ, मोठ्या विचाराचा असेल तर सगळ्या पब्लिकांना त्या दृष्टिकोन तो देऊ शकतो.
एक मतदार म्हणून शहाद्याचा नगराध्यक्ष कसा हवा आहे?
शहादाचा मतदार म्हणून शहाद्याचा नगराध्यक्ष हा स्वच्छ प्रतिमा आणि नागरिकांचं हित जोपासणारा असावा असं मी आपल्या Nupoor टीव्हीच्या माध्यमाने सांगू इच्छितो.
काय वाटतं, एक तरुण म्हणून काय वाटतं, कसा नगराध्यक्ष हवा शहाद्याचा?
तेच जे आता काकांनी सांगितलं तेच तेच सेम विचारधारावर आम्ही सर्व म्हणजे सेम विचार आहे आमच्या, तर एकदम स्पष्ट वक्ता पाहिजे आम्हाला, म्हणजे विचारधारावर.
तुम्हाला काय वाटतं?
शहाद्याच्या नगरसेवक पदावर असाच माणूस आपल्याला नगराध्यक्ष पदावर आपल्याला असाच माणूस बसवायचा आहे, जसं की आमचे मकरंद साहेब आहे, की जनतेमध्ये मिसळून जनतेचे प्रश्न सोडवणाऱ्या, अर्ध्या रात्री जनतेसाठी अवेलेबल राहणारे असाच माणूस आपल्याला शहाद्यासाठी प्र पाहिजे आहे आणि नगराध्यक्ष म्हणून मकरंद साहेब एकदम योग्य आहे.
नगराध्यक्ष. शहाद्याच्या जाहीरनाम्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या पाहिजेत?
शहाद्याच्या जाहीरनाम्यात विकास हा तर पहिला मुद्दा असायला हवा. त्याचबरोबर जनतेचे जे किरकोळ प्रश्न असतील, सार्वजनिक ठिकाणच्या ज्या काही समस्या असतील त्या व्यवस्थितरित्या मांडल्या गेल्या पाहिजे, जनतेपर्यंत विकास हा पोचला पाहिजे, तळागाळातला माणूस हा सुखी झाला पाहिजे, त्याच्यापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पोचल्या पाहिजे, ह्या जाहीरनाम्यातनं दिसायला पाहिजे. आणि तो जाहीरनामा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच देऊ शकते. आमचे या विधानसभा क्षेत्राचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी साहेब यांनी तो दृष्टिकोन आणि तो जाहीरनामा आपल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा दिला होता आणि तोच जाहीरनामा त्यांनी या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा पुढे ठेवलेला आहे आणि निश्चितच ते आपल्या शहाद्याच्या जनतेला विकासाकडे नेतील याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही आहे आणि निश्चितच त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा ते दिसतं आपल्याला.
तर शहाद्याचा रणसंग्राम असाच रंगणार आहे, अशाच निवडणुकी संदर्भातल्या चर्चा फुलणार आहेत. शहाद्याची जनता ही फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार आहे. त्यामुळे पुन्हा भेटूयात एका नवीन प्रभागात. तोपर्यंत नमस्कार. आईस कॅप्चर टीमसह मी Nupur Patil, Nupoor T V, Shahada.